नमस्कार, मी भाग्यश्री, आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर माझी तर आज काही इव्हिनिंगची सुरुवात झालेली आहे. आता ब्लॉग स्टार्ट केलेला आहे मी आणि ह्या ज्या पिशव्या आहेत ना धुवून ठेवल्या होत्या मी, तर आता त्याच्यामध्ये सामान पॅकिंग करायचं आहे. आता थोड्या दिवसांनी आम्ही जाणार आहोत गावाकडे सुट्टीला, तर कधी येतोय कधी माहीत नाही, त्यामुळे खूप धूळ वगैरे बसेल सगळ्या भांड्यांवरती, कपड्यांवरती वगैरे, हातरा पांघरायची, सगळं झाडून वगैरे पिशवीत पॅक करून ठेवणार आहे मी. आणि दोन दिवस झाले खूप इमोशनल गेले दोन दोन्ही पण दिवस माझे. तर आज तर थोडंसं म्हटलंय की जरा थोडंसं धट व्हायला शिकायचं, म्हणजेच लेकरं पण आहेत त्यांना पण सांभाळायचे. जर मी जशी इमोशनल झाले तर त्यांना कोण बघणार माझ्याशिवाय. घरी जाईपर्यंत मीच एकटी आहे ना त्यांच्यासाठी. तर चला तर मग ह्या ज्या पिशव्यामध्ये आहे ना थोडेसे कपडे पण मी धुतले होते माझे थंडीचे राहिलेले, ते आता घड्या करून वगैरे ठेवते.
तर इथे ना मी कपड्यांच्या घड्या घालून घेते भरभर. आणि इशू आहे ना, इशू चाललं होतं खेळायचं आणि हर्षू पण इकडं माझ्या पाठीमागच्या साईडला गादीवरती खेळत होता.
दिवशी व्हिडिओ स्टार्ट करते मी. रात्री काय कंटिन्यू केलं नाही कारण रात्री खूप पाऊस वगैरे चालू झाला आणि विजा पण खूप कडकडत होत्या, त्याच्याबरोबर आभाळ पण गरजत होतं आणि तुफान असं वारा कावदान झालेलं होतं आणि पाऊस पण चालू होता. त्यामध्ये रात्री बी लाईट गेली, हे लाईट आणखीन तर आलेली नाही आहे. आता मी नाश्ता वगैरे करून घेते, बाळ झोपले, स्वयंपाकाची पण तयारी करायची, फौजी पण पोहोचले तिकडं सुखरूप, तर त्यांचं पण तिथं व्यवस्थित ट्रेनिंग वगैरे चालू आहे. तर तिथले काही व्हिडिओ वगैरे भेटले मला तर मी तेही तुमच्याबरोबर शेअर करेन. तर चला तर मग स्वयंपाक करून घेते. भाजी करून घेतलेली मी डाळीची आमटी आणि इकडे हर्षू उठलेला आहे, तर चाललंय खेळायचं. हर्षू आणि इशू पण इकडे चपात्या करती. आता काम वगैरे सगळं आवरले, माझं जेवण पण झाले. हर्षू इशू झोपून उठले ती दोघं पण आता. तर कुठून सुरुवात करायचीच कळणार नाही, आवरायचे आता सगळं, पिशव्या वगैरे भरायचे. तर चला काहीतरी स्टार्टिंग करते.
तर आता इथे ना मी मोठी एक कॅरी बॅग जी होती ना त्यामध्ये जे ब्लँकेट होते आमचे तर ते टाकून घेतलेले आहेत. त्यामध्ये दोन मोठेवाले ब्लँकेट आणि एक छोटंसं ब्लँकेट आहे ते काढून टाकलं. म्हणलं ते आधी धुवून घेते आणि नंतर त्याला मग ह्याच्यामध्ये पॅक करते. तर हे अशा दोन ज्या माझ्याकडे आधीच्या ज्या पिशवी होती ना त्यामध्येच घातले. म्हणलं हे घातल्यानंतर जर फाटली तर दुसरी पिशवी आणेल, त्यामध्ये मग ती अशीच पिशवी घालता येईल, म्हणून मग ह्याच्यामध्येच घालून ठेवलं मी. आणि त्यानंतर हातरायचे वगैरे काही होते माझे एक्स्ट्राचे तर ते पण काढले आणि ठेवले. आता कसं उ उन्हाळा चालू झाला आहे त्यामुळे एवढं पांघरायला पण लागत नाही आणि एवढं हातरायला पण लागत नाही फक्त. आणि त्यातून आता आम्ही दो इशू, हर्षू आणि मीच तिघंजणच आहोत, त्यांनी पण नाही येत आता, तर थोडंसंच ठेवले आता मी वरती पांघरण्यासाठी फक्त एक शॉल ठेवली आणि बारकं ब्लँकेट ठेवले छोटंसं.
मग बाकीच्या जे एक्स्ट्राचे बेडशीट, उशीच्या खुळा ज्या होत्या तर ते मी ह्याच्यामध्ये पॅक करून ठेवलेले आहेत. वरचेवर जसं जसं माझं सगळं क्लिनिंग होईल तसं पॅकिंग करून ठेवते मी.
ना आता तयार झालेलो आहोत आणि बाहेर चाललेलो आहोत मार्केटमध्ये. तर गेल्यानंतर तुमच्याशी शेअर करते व्हिडिओ. आता जाताना काय घेता येणार नाही कारण हर्षू आणि इशू दोघं पण असणार माझ्यासोबत. तर भेटू थोड्या वेळानंतर. खाली या दिदींच्या इथं, आता तिकडून जायचं आहे आम्हाला मार्केटमध्ये.
देखिए, ये भी वी I P का है, ये पाँच साल गारंटी इसका भी है।
अच्छा. तर trolleybag खरेदी करण्यासाठी गेले होते मी, तर कपडे पण बघितल्या trolleybag आणि फायबरच्या पण बघितल्या. तर फायबरच्यांची पण किंमत खूप जास्त होती आणि कापडी तर माहितीच आहे कसा अनुभव आहे मला त्याचा, त्याच्यामुळं फायबरची घ्यावी म्हटलं मी. तर त्याला पाच वर्षाची वॉरंटी होती आणि नऊ हजार काहीतरी किंमत होती, पण ते डिस्काउंटने सत्तावीसशे ब्याऐंशी रुपयाला बसत होती. तर शेवटी बार्गेनिंग करून वगैरे त्या दीदींनी पण सांगितलं वगैरे, त्यांनी पण मला खूप हेल्प केली, हर्षूला वगैरे घेतलं. तर शेवटी पंचवीसशेला ती बॅग घेऊन आलो आम्ही घरी. घरी आल्यानंतर आहे ना मी बॅग खोलून दाखवते तुम्हाला, म्हटलं तिथं काय नीट दाखवता आली नाही मला, म्हणून दाखवते मी. अशी व्ही आय पी कंपनीचे म्हणत होते ते, व्ही आय पी असं आहे ती बॅग. तर फायबरची आहे पूर्ण, प्लस फाईव्ह इयरची त्याला वॉरंटी आहे. आणि काय झालं तरी म्हणजे टोल फ्री नंबरवरती फोन करून आपण त्याची सर्व्हिस करून घेऊ शकतो आणि ऑल ओव्हर इंडियामध्ये त्याची सर्व्हिस अवेलेबल आहे. तर म्हटलं मग घ्यावी हीच बॅग म्हणून घेतली. तर त्यामध्ये ना एक निळा कलर होता आणि एक लाल कलर होता, त्यापेक्षा म्हटलं हा काळाच कलर बरा आहे. तर आणि त्याला इथं लॉकची सिस्टीम पण आहे, तर म्हणून मी हा काळा कलर घेतलेला आहे. असं हँडल पण आहे.
सामान घ्यायचं होतं मला किराण्याचं, ते पण घेतलं, साखर आणि तेल, आणि हर्षूसाठी डायपर वगैरे घ्यायचे होते ते पण घेतले मी. आणि बॅग कशी वाटली ते पण मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि प्राईस त्याची बरोबर आहे का नाही ते पण मला नक्की सांगा कमेंटमध्ये. तर या ब्लॉगचं मी इथे सेंड करते. कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.